शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 23 जुलै 2024 आपण उभे आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये KDS 992 फुले दुर्वा, जी सोयाबीन आपण टोकन पद्धतीने बेडवरती लावलेली आहे. या सोयाबीनचे टोकन केलेले आणि पहिली फवारणी केलेले, खत व्यवस्थापनाचे आणि फवारणीचे दोन व्हिडिओ आपण चॅनलवरती अगोदर पोस्ट केलेले आहेत. जर आपण या चॅनलवरती सोयाबीनचे पहिले व्हिडिओ पाहिले नसतील ते चॅनलवरती जाऊन कृपया अगोदर बघून घ्या. आपण 9 जूनला या सोयाबीनची टोकन केली होती, तर आज आहे 23 जुलै. मधल्या काळामध्ये आपण सोयाबीनला खताचा एक डोस दिला आहे, तोसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. याच्यामध्ये आपण सोयाबीन टोकन केल्याच्यानंतर उगवण पूर्व तणनाशक फवारलं होतं स्ट्रॉंग आर्म, त्याचासुद्धा व्हिडिओ आहे. आणि आपण याच्यामध्ये एक फवारणी केली होती खोडकीड, चक्रभुंगा आणि आळीसाठी. तर त्याच्यामध्ये आपण कोणते केमिकल वापरले, कोणतं औषध वापरलं, त्याचा पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे फवारणीचा. आणि आज आपण आता उभे आहोत प्लॉटमध्ये, तर आता सोयाबीनला आपल्या फुलं लागलेली आहेत. तुम्ही समोर बघू शकताय, अशा प्रकारे फुलं लागायला सुरुवात झालेली आहे आणि एकदम व्यवस्थित ग्रोथ आहे सोयाबीनची. तर आपण आता एक फवारा घेणार आहोत सोयाबीनवरती आळीसाठी आणि चक्रभुंग्याच्या आणि खोडकिडीच्या ज्या येणाऱ्या नवीन पिढी असतात, तर त्याचा समूळ नाश करण्यासाठी आपण आता एक फवारा घेणार आहोत. तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनला कोणता फवारा घेत आहोत, त्याच्यामध्ये कोणते केमिकल आपण वापरत आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला वॉटर सॉल्युबल खतसुद्धा वापरायचं आहे, तर त्याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपणास देऊ. तर हा आहे आपला KDS 992 फुले दुर्वा बेडवरती टोकन पद्धतीने लागवड केलेल्या सोयाबीनचा प्लॉट. तर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.